मंडळी नमस्कार. काय म्हणताय, कसे आहात सगळे? आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय, जवळपास महिना होऊन गेला. पण वेगवेगळी कारणं होती, घरातली काही धावपळ होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा 1.5 दिवस आमच्या घरी होते आणि खूप छान वाटलं. माझ्या मुलीने खूप सुंदर आरास केली होती स्वतः मेहनत करून. तिला माझा मुलगा म्हणजे मृण्मयी माझी मुलगी आणि अर्णव मुलगा, त्याने पण खूप मदत केली. आणि दिवसामध्ये इतके मित्रमंडळी, नातेवाईक सगळेजण येऊन भेटून गेले ना की खूप छान वाटलं, खूप उत्साही वाटलं. रविवारी अनंत चतुर्दशी आणि या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. राज्यभरात प्रचंड मिरवणुका निघाल्या, गुलाल उधळला गेला आणि ज्या उत्साहाने आपण गणपती बाप्पाचं स्वागत करतो, का कोण जाणे, पण मला हा नेहमीच प्रश्न पडतो, त्याहीपेक्षा जास्त उत्साहात का बरं गणपती बाप्पाला आपण निरोप देतो? गणपतीच्या आगमनाच्या वेळेला ढोल ताशांच्या मिरवणुका असतातच, पण गणपती विसर्जनाच्या वेळेचं कालचं दृश्य पाहून अनेक प्रश्न मनात आले. खरं तर हे आज नव्यानं पडलेले प्रश्न नाहीत. तुम्हालाही यापूर्वी जे प्रश्न मला पडले आहेत त्यातले अनेक प्रश्न तुम्हालाही पडले असतील. काही प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधली असतील. पण या गणपती विसर्जनाच्या नंतर मला असं वाटलं की आपल्या सगळ्यांशी बोलून पुन्हा एकदा या प्रश्नांची उजळणी करावी आणि आपण सगळ्यांनी मिळून यावर काही उत्तर मिळतंय का हे शोधण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, यावर्षी 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं घरोघर आगमन झालं, तर 6 सप्टेंबरला गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. आणि गणपतीच्या स्वागताच्या वेळेला किंवा निरोपाच्या वेळेला काही वाक्य, काही गाणी किंवा काही श्लोक, काही घोषणा ह्या एक प्रकारे अनिवार्य किंवा अपरिहार्य आहेत. काय पिढ्यानपिढ्या त्या आपण म्हणतो आणि पिढ्यानपिढ्या त्यातली मजा ही तशीच असते, ती अजिबात कमी होत नाही. म्हणजे गणपतीच्या आगमनाच्या वेळेला जसं 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, त्याच्यानंतर पायी हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला, अशा वेगवेगळ्या गोष्टी. आणि तेच गणपती विसर्जनाच्या वेळेला एक घोषणा आवर्जून असते, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर एक गोष्ट सांगतो, सहज वाचता वाचता लक्षात आलं, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा या वर्षीपेक्षा थोडे थोडके नाही तर जवळपास म्हणजेच 2026मध्ये साधारण 14 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन होईल, तर 25 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. त्यामुळे आपण किती आग्रह केला ना तरी तिथीनुसार, शास्त्रानुसार गणपती बाप्पांचं आगमन पुढच्या वर्षी थोडंसं उशिरा होणार आहे. काही हरकत नाही, आपल्या सगळ्यांचा उत्साह मात्र कायम असेल. पण विसर्जनाच्या वेळेला जी मला गोष्ट जाणवली ती मी आज तुमच्याशी बोलणार आहे आणि मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेकांचं मत आणि माझं मत एकदम सारखं असेल. या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीच्या वेळेला ठाण्यामध्ये दोन गणपतीच्या मिरवणुकांच्या बाजूने मी जात असताना मला असं वाटलं की अरे, हे चाललंय काय? म्हणजे गणपती बाप्पा I love you पासून ते अगदी मी लहान असताना एक गाणं त्यावेळेला प्रचंड गाजलं होतं, बिलनची नागिण निघाली, इथपर्यंत मराठी, हिंदी, इंग्रजी, रॅप सगळ्या प्रकारची इतकी विचित्र गाणी त्या मिरवणुकीत एकापाठोपाठ एक लागत होती की कसं तरीच झालं मला. आणि त्या गाण्यावर नाचणारी जी मंडळी होती त्यांचं वय जर का पाहिलं तर वय वर्ष 8-10 पासून ते वय वर्ष 60, 65, 70 पर्यंतची मंडळी, महिला, तरुण तरुणी असे अनेक जण त्यात होते. त्यातल्या काही जणांचा नाच बघून तर मला म्हणजे नको झालं की का आपण असं करतो. गणपती बाप्पाचं जितक्या उत्साहाने आपण स्वागत करतो कदाचित त्यापेक्षा जास्त उत्साहाने निरोप देतो का? गणपती बाप्पा ही सुखकर्ता आणि दुःख हरता अशा प्रकारची देवता आहे आपण म्हणतो. मंगल कार्याची सुरुवात, कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात ही गणपतीच्या चिंतनानं, मननानं, त्याच्या पूजनानं होते. पण याच गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत त्याला निरोप देताना आपण इतके चित्र विचित्र अशा प्रकारचे नाच का करत असतो? आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा याचा विचार करूया. अरे, याचं उत्तर आपल्याला दुसरं कोणी येऊन देणार नाहीये, ना अन्य धर्मीय लोक देणार आहेत, ना दुसऱ्या देशातले येऊन कोणी शहाणपण शिकवणार आहेत. यात जर का सुधारणा करायची असेल तर आपली आपल्यालाच करावी लागेल. तरी यावेळेला कोल्हापूर आणि सांगलीमध्ये काही मंडळांनी पुढाकार घेऊन डीजे आणि लेझर कमी वापरले, काही ठिकाणी तर वापरलेच नाहीत. आणि मी तुम्हाला दोन मिरवणुका दाखवण्याचा प्रयत्न करतो, थोडक्यात दाखवतो. त्यातली एक मिरवणूक आहे सांगलीतली.
सांगलीतली ही गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक एका तालिमीची आहे. म्हणजे जुन्या काळात जोर बैठका, कुस्ती किंवा व्यायामाची जी तालीम असायची तिथली एक मिरवणूक आहे. लेझिमचं पथक आहे, ते आधी बघा. आणि आता एक दुसरी मिरवणूक दाखवतो. ही मिरवणूक आहे नंदुरबारमधली. नंदुरबारमधला तेली समाजाच्या पुढाकारानं बसवला जाणारा बाबा गणपती, त्याच्या विसर्जनाची ही मिरवणूक. या मिरवणुकीत गेल्या काही काळापासून महिला मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायला लागल्या आहेत. आणि नंदुरबारमधलं एक खास अशा प्रकारचं नृत्य आहे. इथली प्रथा परंपरा अशी आहे की विसर्जनाच्या मिरवणुकीत इथले सर्व विभागांचे प्रशासकीय प्रमुख आणि अगदी सर्वसामान्य माणूस, गणेश भक्त हा याच पद्धतीचं नृत्य करत असतो. तो मान समजला जातो, तो गणपतीच्या बद्दलचा आपला आदरभाव समजला जातो. पण गेल्या काही वर्षांपासून महिला मोठ्या प्रमाणात या विसर्जनाच्या मिरवणुकीत गणपतीच्या समोर हे नृत्य करतात, तेही बघा. मंडळी, या दोन्ही मिरवणुकांच्या व्यतिरिक्त ठाण्यामध्ये हिंदू जागृती गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक असेल किंवा शतक महोत्सव पार करत असलेल्या हनुमान व्यायामशाळेची मिरवणूक असेल, या व्यतिरिक्त लोकमान्य टिळकांनी ज्या गणपतीची ठाण्यात स्थापना केली त्यावेळेला लोकमान्य टिळक आवर्जून आले होते, त्या लोकमान्य आळीमधला गणपती असेल, असे एका हाताच्या बोटावर मोडणारे काही गणेशोत्सव सोडले तर बाकी अनेक सोसायट्यांच्या गणेश विसर्जनाच्या आणि गणपतीच्या स्वागताच्या मिरवणुकांमध्ये काही वेळेला खूपच जास्त धांगडधिंगा असतो असं मला वाटतं. आपण सगळ्यांनी यावर एकत्र येऊन मार्ग काढला पाहिजे, विचार केला पाहिजे. आणखीन एक गोष्ट याच निमित्तानं मला सांगायची आहे, ती म्हणजे दरवर्षी साधारण गणपतीच्या 1 ते 1.5 महिना आधी उच्च न्यायालय, राज्य सरकार, मूर्तिकार, भक्तमंडळी, गणेशोत्सव मंडळ, मुंबईतली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांची जी शिखर कमिटी आहे ती, असे सगळेजण अचानक गणपतीच्या आधी 1-1.5 महिना जागे होतात. मग न्यायालयातली धावपळ, बैठका एका पाठोपाठ एक, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय, त्याच्यावर चर्चा, कोर्टाचे आदेश आणि पुन्हा सगळं तेच, ये रे माझ्या मागल्या. म्हणजे POPचे गणपती, भल्या मोठ्या मूर्ती आणि त्याच्यावरनचे सगळे वादविवाद, मग जागा न मिळणं गणेशोत्सव मंडळांना, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची सक्ती, इथपासून ते मुळात गणेश मूर्तींच्या निर्मितीकरता पुरेशा जागा न मिळणं. यावेळेला तर काही ठिकाणी पावसात पण इतका पाऊस झाला प्रचंड की गणपतीच्या जेमतेम 2-4 दिवस आधी काही ठिकाणी गणेश मूर्तींचं नुकसानही झालं. पण या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट राहून राहून वाटते, ती म्हणजे खरं तर गणपती हा आपल्याकडचा, म्हणजे गणेशोत्सव हा आपल्याकडचा सगळ्यात जास्त पर्यावरणपूरक असा उत्सव आहे. बघा, म्हणजे गणपतीची मूर्ती मातीची, ही माती आपण आणणं अपेक्षित आहे नदीच्या काठावरनं किंवा शाडूची माती. अलीकडे तर राज्य खादी महामंडळ आहे, तर ते अतिशय सुंदर अशा कागदापासून गणपतीच्या मूर्ती बनवतं. इतक्या सुंदर मूर्ती असतात की तुम्हाला खरी मूर्ती कुठली, म्हणजे POPची किंवा मातीची मूर्ती कुठली आणि कागदाची मूर्ती कुठली यातला फरकही सांगता येणार नाही, याची मला खात्री आहे. पण POPच्या ज्या मूर्ती बनतात ना, तर त्याला पर्याय हा आपल्याला शोधावाच लागेल. एकीकडे आपण म्हणतो की जलस्रोत खराब होतात, दुसरीकडे महानगरपालिका आणि प्रशासन जी व्यवस्था करतं त्याच्यात POPच्या आणि मातीच्या मूर्ती कृत्रिम तलावात किंवा कृत्रिम जे विसर्जनाची व्यवस्था केली जाते त्यात एकत्रित विसर्जित केल्या जातात. मग मातीच्या गणपती मूर्ती भाविकांनी घेण्यामागचा उद्देश काय, म्हणजे तो सफल कसा? POPच्या मूर्तींना कागदाच्या मूर्तींचा, गोमय मूर्तींचा किंवा अन्य मूर्तींचा काही पर्याय असू शकतो का? हां, ठीक आहे, भव्य मूर्ती बनवता येणार नाहीत कदाचित, पण मंडळी याचाही कधीतरी विचार करायला पाहिजे. गणपतीची मूर्ती मोठी म्हणजे आपला बाप्पा मोठा आणि म्हणजे आपलं मंडळ मोठं आणि म्हणजे गावात चर्चा, कारण आपली मूर्ती मोठी. याच्या मागे न लागता त्याच्यातला भाव, त्या देवाच्या ठाई असलेला भाव, या सगळ्याचा आपण विचार करणार आहोत का? आणि परत एकदा तेच, हे सांगायला दुसरं कोणी येणार नाही, आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल. म्हणजे राज्य सरकारनी, गणेशोत्सव मंडळांनी, न्यायालयांनी, कार्यकर्त्यांनी, प्रशासनाने पुढच्या वर्षी जागं न होता आत्ताच म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच बैठका घेऊन आणि विविध विषयांवर चर्चा करून POPच्या मूर्तींना पर्याय काय याचा शोध सुरू केला पाहिजे. अन्यथा 1.5 महिन्यात, महिन्याभरातच जेव्हा गणपतीच्या मूर्ती बनवायचा मुहूर्त असतो त्यावेळेला विधिवत या गणपतीच्या कारखान्यात पुढच्या वर्षीच्या गणेश मूर्तींची पुन्हा एकदा तयारी सुरू केली जाते. दरम्यान आता देवीच्या मूर्ती अनेक ठिकाणी बनवायला हळूहळू वेग आलेला आहे, कारण नवरात्र आहे. नवरात्रात सुद्धा अनेक नवरात्रोत्सव मंडळं मोठ्या भक्तिभावानं देवीची मूर्ती आणून पूजा करत असतात, पण यातही बहुसंख्य वेळेला POPच्याच मूर्ती असतात. तर आपण सगळ्यांनी मिळून याचा विचार केला पाहिजे. या POPला पर्याय काय? न्यायालयानं सुद्धा शेवटच्या क्षणी एक पाऊल मागे न येता वाहत्या पाण्यातच कसं विसर्जन होईल, किंवा मग वाहत्या पाण्यात होणार नाही तर त्या POPच्या विसर्जन केलेल्या मूर्तींचं यावर्षी पुढे काय झालं याचा कोणी विचार केलाय, पाहिलंय? हे जे कृत्रिम पाणवठे तयार केले जातात तिथे विसर्जित केलेल्या POPच्या किंवा मातीच्या मूर्तींचं जे पुढे होतं ते नेमकं काय करतं प्रशासन, हे कोणी पाहिलंय? ते जरा आपण सगळ्यांनी डोळे उघडून जरूर पाहिलं पाहिजे. जसा त्याच्या मिरवणुकांना पर्याय शोधला पाहिजे, काही सभ्य भल्या प्रकाराने गणपतीच्या स्वागताच्या विसर्जनाच्या मिरवणुका काढता येतील का याचा विचार केला पाहिजे. तसाच गणपती बाप्पा हा मी मगाशी म्हटलं तसं अतिशय पर्यावरणपूरक आहे. फुलं निसर्गातनं त्या त्या वेळेला गणपतीच्या दरम्यान जो पाऊस असतो त्या दरम्यान निसर्गात उगवणारी फुलं, निसर्गात तयार होणाऱ्या भाज्या याच सगळ्या आपण गणपतीच्या उत्सवात वापरत असतो आणि विसर्जन परत नदीतच करत असतो किंवा वाहत्या पाण्यातच करायचं असतं, कारण ती माती परत नदीमध्ये जावी आणि तेच पाणी तीच माती पुढे शेतीला, कुठे पाणवठ्यात, कुठे गाईगुरांना, कुठे समुद्रात जाऊन ती मिळावी आणि त्याचा परत आपल्यालाच उपयोग व्हावा. अत्यंत पर्यावरणपूरक असलेल्या या गणेशोत्सवाला आपण वेगवेगळ्या आपल्या कृतींनी पर्यावरण विरोधी तर बनवत नाही होत ना, याचा आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. मंडळी, हे फक्त माझ्या मनातले विचार नाही आहेत, तुमच्यापैकी अनेकांच्या मनात असेच जर का विचार असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याहूनही महत्त्वाचं, ही खरं तर गोष्ट मी सुरुवातीलाच सांगायला हवी होती, पण तुमच्या माहितीत पर्यावरण पूरक म्हणण्यापेक्षा पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरी करणारी काही मंडळं असतील, काही संस्था असतील तर त्यांची माहिती मला जरूर पाठवा. एवढंच नाही तर गणपतीच्या स्वागताच्या किंवा विसर्जनाच्या मिरवणुका अतिशय उत्तम किंवा चांगल्या पद्धतीनं होत असतील तर अशा मंडळांची, संस्थांची नावं कळवा, त्याचे काही व्हिडिओज असतील तर तेही तुम्ही शेअर करू शकता. आपण या सगळ्यांचं कौतुक करण्याचा प्रयत्न करू.
कारण बाप्पानं आपल्या सगळ्यांना, आपण गणपती बाप्पाकडे हात जोडून डोळे मिटून म्हणतो ना, हे गणपती राया आमचं दुःख दूर कर, आम्हाला बुद्धी दे. तर त्याच गणपती बाप्पाकडे आपण या व्हिडिओच्या शेवटी प्रार्थना करूया की आम्हाला पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरा करण्याची बुद्धी दे रे बाबा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला करायला विसरू नका. धन्यवाद.